मंडळी, माते पित्यांचे आशीर्वाद, आजोबाचे आशीर्वाद, माझ्या मारुती बाबा गुरुवांची ही कृपा म्हणून तुमच्या समोर सेवा करण्याची ही संधी. जगाच्या बाजारात देवापेक्षा, माते पित्यापेक्षा साधूचा आशीर्वाद मोठा असतो. म्हणून असं नामदेवरायाने म्हटले, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. साधूच्या आशीर्वादाने हे सगळं प्राप्त होत असते. काल्याचं कीर्तन करत असताना अभंगाचा भावार्थ सगळा झाला. अगदी पाचच मिनिटाच्या आत मी सगळं चिंतन उरकून घेतो, प्रमाणपत्र बोलतो, नियोजित वेळेचं भान ठेवून तुम्हाला वेळेत मोकळं करतो. भजन करा. विठाला विठाला. रांगता रांगता चालायला लागलं, चालता चालता पोरात यायला लागलं. पोरांमध्ये येऊन पोरांची अवस्था व्यवस्था पाहिली. विचारलं, का रे तुम्ही पोरं कुणाची? आम्ही गवळ्यांची ताकपिरे, गोपाळांची पोरं ताकपिरे. मी तुम्ही आसार खाताय का म्हणून चेहरे सुकले. चेहरे सुकण्याची कारणं दोन असतात मंडळी. एक, पोटामध्ये भूक असेल तर चेहरा सुकलेला राहतो, अथवा कमी असेल, कमी इकडे बघा, इकडे इकडे इकडे, कमी असेल तर चेहरा सुकलेला राहतो. सध्या कमी नाही आणि पोटात भुका सुद्धा लागल्या लागल्या म्हणून चेहरे सुकले. गोपाळांचे चेहरे सुकलेले पाहिले. देवाने विचारलं, तुमच्या घरी दही दूध तूप लोणी नाही का? आहे पण मिळत नाही. खायचं आहे का? खातो पण कोण देतो? याला तरी यावी लागे अवघे माझ्या माय, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल. अ यायला सुरुवात केली, यानं द्यायला सुरुवात केली. म्हणले का रे तू देतो पण कुठं? म्हणले तुमच्याच घरचं तुम्हाला, माझ्या घरचं नाही तुम्हाला. ज्याच्या त्याच्या घरचं याने ज्याला त्याला खाऊ घातलं. गवळणीने विचार केला, पाहते गवळणी चौथी पालथी दुधानी म्हणते नंदाची अपोरे आजी चोरी केली खरी तया विननाशी नव्हे दुसरी आज. कोण चोरी? गावसाची सवे तू कया मेला तेने हारून आणीला. बर, कोण चोऱ्या करतय? एक प्रभावती नावाची गवळण उठून उभी राहिली. तिने सांगितलं, मी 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 चोर सापडून देते, आठ दिवसाची मुदत. त्या प्रभावती नावाच्या गवळणीचा मुलगा, त्याचं नाव गोंद्या, आणि तो या मंडळातला सदस्य होता, चौरे मंडळातला. फार असं वाळून गेलं होतं, पण या चौरे मंडळामध्ये सामील झाल्यावर जरा दही दूध तूप लोणी खाऊन असं गरगरी झालं, चांगलं गोल झालं, गोल.
मला वाटतं खंडोबारा पडेल तसंच असं गोल झालं. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, ती प्रभावती नावाची गवळण विचार करत होती. म्हणली जसा सप्ताह सुरू झालाय तसा गोंद्या घरी नाही. असं अमित महाराजासारखं झालं होतं गरगरी, हा गरगरी गोल झालं तसं गोल. आणि नेमकी त्या दिवशी गावचा काला होता महाराज, गावचा काला होता. हे संध्याकाळचं जात होतं कृष्णा बरोबर, तो चोरून यांना खाया घालीत होता आणि हे असं दिवसभर झोपत होतं आणि रातचं चोऱ्या करायला. आता देवाच्या चोऱ्या वेगळ्या, आपल्या वेगळ्या. देवाने चित्त चोरी येले नंदाच्या, तुका म्हणे येणे गौड घोष. हे सकाळचं उठलं आणि वाटायला लागलं. तिच्या आईनं स्वयंपाक करता करता विचार चालू होता त्या प्रभावतीचा. ती म्हणली जसा सप्ताह सुरू झालाय तसा माझा गोंद्या घरी जेवायला नाही. हा विचार चालू असताना स्वयंपाक करता करता मला स्वयंपाक करता करता हे उठलं झोपेतून, डोळं चोळीत निघलं असं. ते म्हणली गोंद्या आठ दिवस झाले तू घरी जेवायला आला नाही, कुठं चालला रे? म्हणलं आरोड्यावाडीचा काला नाही का, चाललो काल्याला. आता ते रातचं खाऊन सगळं असं दही दूध अंगावर सांडलेलं होतं, सगळे दुधाचे डाग, दह्याचे डाग पडले होते, लोण्याचे डाग पडले होते. ते आई म्हणली बाया काय पोरा लागली चट, धरली देवळाची वाट. वा अरे तू काल्याला चाललाय, पण आज काला म्हणजे शेवटचा दिवस आहे ना. मग त्या काल्यासाठी जी मंडळी सात दिवस आली नाही ती काल्याच्या दिवशी येतील ना. गायक येतील, वादक येतील, संयोजक नयोजक मंडळी असतील, तिथले काही कार्यकर्ते असतील, काही पुढारी मंडळी येतील, काही अशी मान्यवर मंडळी येतील. आणि एवढ्या लोकांमध्ये तू चालला, जरा आंघोळ कर, कपडे बदल, जरा स्नो पावडर कर, जरा अप टू डेट मध्ये जरा समाजामध्ये जाताना माणसाने जरा असं वजनात जावा. आणि पंधरा दिवस झाले तू घरी जेवला नाही, दोन घास खाऊन जाणार. तो काल्याचा येडपाट बुवा जवळचा असल्यामुळं लवकर सोडितो का नाही सोडितो, कुठं त्याच्या नादी लागतो. तो कुठं लय लांबून आला, येळदऱ्यातून तर आलाय. मग तो असं काहीतरी खाऊन जा, खाऊन जा. बरं गावकरी तुला पहिल्या पंक्तीला बसून देणार नाही, तुला वाढायला लागेल. आणि तुला जर शेवटच्या पंक्तीला तीन वाजता जर जेवण मिळालं तर तुझ्या पोटात कसं होईल रे? लेकुराचे हित जाये अथवा माऊलीचे, जेवून जा, जेवून जा. ए पोरा, ए पोरा जेवून जा, जेवून.
आहे जेवण जा. आता ते फुकाट खाऊन खाऊन असलं माजलं होतं. नाही, हे माजलेलं नाही, हे तब्येतीने पहिल्यापासूनच तसं आहे. हे असं असं ते म्हणलं काय खायला?
ताक.
असंच उभं राहिलं होतं. कोणाच्या पुढं? त्याच्या आईच्या पुढं. काय म्हणलं? काय जेवायला काय? तोंड पाहिलं त्याचं कसं होतं? ती आई म्हटली, अरे ज्वारीची भाकर आहे, शेंगदाण्याची चटणी, डाळीचं पिठलं आहे, मेथीची भाजी, डाळ, चपाती, खोबऱ्याची मिरची,
भाजी. हम्म?
हे
हम्म, ती.
ताक आहे. मला ताक ताक फुल्लू पाणी. काय म्हणलं? असं वाकडं तिकडे झालं बरं, असं वाकडं काय ताक फुल्लू पाणी. ती म्हणली इकडे ए, इकडे इकडे. नाही नाही, तू ताकाला जर फुल्लू पाणी म्हणतो तर तू काय खातो रे? काय खातो? तो म्हटलं आई मी काय खातो सांगू का? काय खातो? हे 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 पदार्थ तुम्ही नीट ऐकायला का कडे हो? हे कुठं पडतात? मुंबई पुण्यात तरी मिळेल का? अरे दिल्लीला गेलं, अरे कुठे गेलं तरी ह्या ह्या पदार्थ मिळू शकत नाही भाऊ. अरे ह्या कुठं पदार्थ असतो का? म्हटलं आई तो पदार्थच असा आहे की त्याचं वर्णनच करता येत नाही. त्याच्याकडं पाहिल्यावर नुसतं ह्या ह्या करावा माणसाने. तब्येती को पाहिना, तब्येती को पाहिना. ते म्हणले हा बार वाळून गेला होता, चांगला चेंडू सारखा गोल झालाय. काय खातो काय खातो? लोणी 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 लोणी. जरा मोठ्याने सांग, लोणी लोणी. मोठे सांग, लोणी. अरे तू लोणी खातो पण तुला कोण देतो? तो म्हटलं आमच्या अध्यक्षाची तशी ऑर्डर आहे, मी तुम्हाला खायला देतो पण कोणाला सांगायचं नाही, कोणी कोणाशी ना कोणाला सांगायचं नाही. ती म्हणले अरे नऊ महिने नऊ दिवस वजं वागवले, हाताचा पाळणा, नेत्राचा दिवा केलाय, लहानाचा मोठा झालाय, चोऱ्या करून तू पोट भरायला लागलाय, चांगलं गुटगुटीत झालाय, तुला देतो कोण? तो म्हटला आई कोण देतो त्याचं नाव सांगायचं नाही, तशी आमच्या अध्यक्षांची ऑर्डर आहे. ती म्हटली कोणाला सांगू नको ना, मी तुझी आई आहे ना. तो म्हटला तू जरी माझी आई असली तरी बाई आहे ना, नाही तुला म्हणून सांगते. असलं कार्ट पळालं, ते पळालं ना. आठ दिवसांनी गेली मिटिंगला, म्हणजे बाई ग चोर बाहेर नाही. हे कृष्ण खाली गोट्या खेळत होतं. चोर गावचाच आहे, माझ्या मुलाकडून मला माहिती आली, मुद्देमाला सहित पकडल्याशिवाय मी तुम्हाला ताब्यात देणार नाही आणि त्याचं नाव जाहीर करणार नाही. हो, दोन दिवसात दोनच दिवसात चोर सापडून सापडून देते. आणि त्यांनी असं भाषण ठोकलं आणि यांनी ते खाली गोटे खेळता खेळता ऐकलं. हो, पायऱ्या खाली उतरून येताना यांनी कुणाची गोटी मारली. जशी गोटी मारली तसं तिचा डाव्या पायाचा अंगठा फोडून टाकला, रक्त भांबाळ झाला. कोणी रे गोटी मारली? माझ्या डाव्या पायाचा अंगठा फुटला. तो म्हटलं, what is this, my name is अध्यक्ष. हिंदी, इंग्रजी, मराठी सगळा गोंधळ केला बरं, कळालं का तुम्हाला? येतच नाही मला. पण बाकीची म्हणते तो झिटीबीत गेला, मन मंदिरात गेला, कोण मातीत गेला, कोण आभाळात गेला. मी काय गज गेलो नाही म्हणून मला ती येत नाही. मी जायचा प्रयत्न करतो पण मी घुसतच नाही तिच्यात. मला ती हिंदी इंग्रजी बोलताच येत नाही. अध्यक्ष कोणता? चौरे मंडळाचा. चोऱ्या करतो करतो कुणाच्या? सगळ्यांच्या. कधी कधी बी माझ्या घरी येणार, कधी कधी येऊ आलोच म्हणला, वाट पाहत राहा. घरी गेली, सुनाला म्हणली, सकोय अगं मी त्याला दम देऊन आली आहे, माझ्या घरी तुला नमुना दाखवते. तू मोरच्या दरवाज्यात, मी मागच्या दरवाज्यात, त्याची वाट पाय, आला तर त्याला पकडायचा, झोपली तर मारीन. सासू म्हणली सुनाला. सुनाचा मंत्र झाला चालू, रामकृष्ण हरी नाही. झोपली तर झोपली तर आता झोपली तर मारीन म्हणले. सासू झाली झोपायला मोकळी, ती झोपली. आणि सुनाचा मंत्र चालू, झोपली तर झोपली तर मार, झोपली तर मार. लागली ना भाऊ तिला झोप. आणि मग इकडे काय बोलता चालता इतक्यामध्ये हरी आला, गवणे नाही येणे देव दृष्टी देखिला, वरच्या वरी देव लोणी खाऊन निघाला. निघाला नाही बरं का. डेल्यात गेलं, लोणी खाल्लं ना, असा लोण्याचा गोळा घेतला. जी सासू म्हणली होती ये माझ्या घरी तुला नमुना दाखवते, तिथं गेला. तिला झोप लागली होती, तिच्या तोंडाला असा लोण्याचा गोळा चोळला. कृपा कटाक्षेने हरिले आपुल्या पदी वैसविले, बाप रखुमा देवीवर विठ्ठले, अशी तिच्यावर कृपा केली. अशा मोठ्या मोठ्या मिशा आल्या. कोणला कोणला बाया माणसाला मिशा असतात का? आपण देवानी कृपेनं पाहिलं ना, अशा मोठ्या मोठ्या मिशा, लांब अशी दाढी, असा लोण्याचा मळवट भरला, लाल जरच झाला, मळवट मळवट मळवट, असा मळवट. अशी पहिल्या बायांची कुक अशी कपाळ भरून असायची, बारीक बारीक, मळवट नाही राहिला आता. हे काय काय तो चुलत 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 लग्नात रुसायचं, मळवटच नाही भरला म्हणला मी तांदूळ टाकाय नाही येणार, असं काय काय म्हातारडं म्हणत होतो पहिले. बाया सुद्धा म्हणायच्या मा आणि मी नवरदेवाची चुलती आणि माव मळवट नाही भरला. बाई म्हटली मी तांदूळ नाही, अशा रुसत होत्या.